जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून Kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात वृक्षदिंडी काढण्यात आली. राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं काढण्यात आलेल्या वृक्षदिंडीच्या निमित्तानं वृक्ष लागवड, जतन आणि पर्यावरण संवर्धनाचा जागर करण्यात आला. प्रत्येक व्यक्तीनं दरवर्षी किमान एक तरी झाड लावून त्याचं संगोपन करावं, असं आवाहन प्रवाशांना करण्यात आलं.
राज्य परिवहन मंडळाच्या Kolhapur विभागाच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षदिंडी काढण्यात आली. सजवलेल्या पालखीत रोपं ठेवण्यात आली होती. विभाग नियंत्रक अनघा बारटक्के, डीटीओ संतोष बोगदे, सामाजिक वनीकरण विभागाच्या प्रियांका दळवी, आगार व्यवस्थापक अनिल मेहतर यांच्या हस्ते रोपांचं आणि पालखीचं पूजन झालं. त्यानंतर पर्यावरण संवर्धनाचा जागर करत वृक्षदिंडी निघाली. मध्यवर्ती बस स्थानकातील प्रवाशांमध्ये वृक्ष लागवड आणि पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व पटवून देण्याचा या निमित्तानं प्रयत्न झाला. प्रत्येक व्यक्तीनं दरवर्षी एकतरी झाड लावून त्याचं संगोपन करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. वृक्षदिंडीमध्ये चंद्रकांत कांडेकरी, विजय निगडे, अतुल मोरे, उत्तम पाटील, संकेत जोशी, संजीव चिकुर्डेकर, नामदेव रोडे, संजय घाटगे, मल्लेश विभूते यांच्यासह एसटीचे चालक वाहक सहभागी झाले होते.